आतुर ती माझ्यासाठी. भ्रष्टाचार कॉलेजातला हा कसला न्याय? मागासवर्गीय स्कॉलरशिप एका दोघांची हडपते कोण? जबाबदार हे कॉलेज प्रशासन. कालच एक मोर्चा झालाय बहुजन विद्यार्थी संघटनेचा कॉलेजच्या गेटवर. जिथे आम्ही भेटलो होतो प्राचार्य समवेत ती होती. आज ती तिथे नव्हती. कुठेतरी आतुर ती असावी माझ्यासाठी. वडील तिचे प्राचार्य, कॉलेज प्रशासन ते चालवी. वर्चस्व वर्गातलं दलितांचे पाहता जातीपातीचे राजकारण करती. योगायोग कल्याणीच प्राचार्य मला दरडवताना, मी बाजू दलितांची मांडताना प्रकरण थांबलं हे संघटनेच्या विचारानं. पण प्रेम जडलं माझं त्या सवर्ण मुलीशी. मी स्पष्ट दलित विद्यार्थी हक्क कल्याणीस सुनवे, ती माझ्या डोळ्यात आग पाहे. हक्क घेण्याची वृत्ती कोणी माझ्याकडून शिकावे. साथ तिची आजवर मला येथे लाभताना मी भिडत आहे आज बांधवांचे शैक्षणिक हक्क मागताना. मी दिलेली वेळ तिथे ती यावी, तरीही आतुर ती माझ्यासाठी का व्हावी, का व्हावी? Thank you.